उलट बोलायचं शिकेल नाही आपल्याला. पस्तीस पाचशेला मागलं होतं.
त्या काळ्या एकट्याचा होय.
हा, ह्या काळ्या टिके एकट्याचा.
बघून घ्या, या का- जांभळ्या चंद्राचा सौदा आहे मित्रांनो. छत्तीस हजार.
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
छत्तीस हजाराला एक लाख गोरा मित्रांनो, बघून घ्या. एक सिंगल. दादा, पलीकडेच काय सांगितले?
पंचावन्न.
एकाचे? अरे बाप्पा, हे द्यायचे केवढ्याला?
असंच काय ते.
बर, हे जोडीचे?
पासष्ट.
पासष्ट जोडीचे. त्याला थोडं लंपी येऊन गेलाय काय? कामाला रुळीच पटाले. बर बर, बघून घ्या. दोन अवधत जोडे हाता. एक पलीकडं ऐकला छत्तीस पाचशेला, अलीकडे आधी पंचावन्न म्हणाले. दादा, थोड्या किमतीत जमून देणार की? मोबाईल नंबर सांगा. सांगा की कोणाच्या ह्याच्यावरून मोबाईल. हा.
शहाण्णव.
शहाण्णव.
शहाण्णव नव्याण्णव.
शहाण्णव नव्याण्णव.
एकोणीस.
एकोणीस.
चौसष्ट पंच्याहत्तर.
चौसष्ट पंच्याहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर ही एक जोडी आणि हे सिंगल जमून देणार. हा, किमतीत कमी रमी करून. ठीक आहे.
ह्या पटू तीसला भेटते काय?
काय सुनील द्या.
तीसला महाग आले. बघून घ्या मित्रांनो, गोर आहे. अवधत मध्ये आहे मग हा.
किती मामा मग તમારા હાથે પરથી ઢોરલું પણ કરે ચેષ્ટા કરે मग चेष्टा आहे नाही देत. मग चेष्टा आहे.
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार सांगाले, तीस हजाराला मागितले. बघून घ्या.
छत्तीस हजार मागे मार हाते.
ए मामा, लोक मग भाटना करतात, मग भाटना केवळ मग.
हा, बसू द्यायची.
तू मत का रोजेर जा पण साडे पण राते बादी मत कर.
तो साडे
फक्त दीर्घ खटकन आदर का मामा?
जरा कोण कुठे कुठे
या गोऱ्याचा सौदा चालू आहे, बघून घ्या.
हा, दोनच पैसे
धलाबादी केला वरात चेष्टा करायची बा मामा, मग चेष्टा नाही करायची. तिकडे पाय, मला हजारच भेटू दे डबल मी तुझ्याकडे या.
हा, तुम्हाला यावं.
हा मामा, जसं की सांग.
शहाणपणा सौदा करा, शहाणपणा पैसे.
लावरा पाच रोज लावरा काय आता भारी घ्यायचा. हे मामा, बोंबूट जरा ह्याचा पाकिट कोणसाचा भरले.
त्याला बोंबूट आहे म्हणाले मित्रांनो, बघून घ्या.
बोंबूट काय झालं कमी आहे?
नाही, गोमटाचं तसं काय नाही, गोमटा. अंडी हाणल्या पाहिजे सगळं जिरते.
अंडी हाणले की सगळं जिरतंय त्याचं.
हा, सुनो का.
म्हणे येतो जरा आवडतोय तुम्हाला. तू आपण बाहेर बाहेरची धराबाजी मामा, चेष्टा कशी चेष्टा करायची नाही कोणी कोणी काही.
तुला विचार विचार.
ए अरे, तू साडे झाला तीच मग
हा, वय मूर्ती अशी लावल्या झाकून उभा हा.
कुठं मिरची कुठलं तर
हा, त्याच जागी यावं लागते.
हा ना?
ओपन करायचं नाही.
हा.
लाल वरून विचार तुम्ही. हा, त्याचा विचार घेणार मी.
आम्ही मत मत दुसरे असल्यावर यायला तू फक्त आमचं मग काय नाही.
हा हा,
मामा सरळ घेतले
तू मागाला
कित बाबा अंग
मामा, सरळ
बरं.
काय किती अंग हले.
खेच्यात एक बाई.
हा, पच काहीच काहीच काहीच
चंद्राची ह्याची लावतो.
हा, कतीच बटो चंद्राची ह्याची लाव. हा, राहू द्या बरं.
केवढ्याला मागितले दादा?
हा, तेहतीस हजार.
केवढ्याला मागितले? केवढ्याला द्यायचे?
सदोतीस म्हणलो मी.
सदोतीस म्हणल्या मग फायनल कसं होईल?
अहो, आता तो वासरू आहे, कामाला लावून घ्या म्हणलो.
नाही. हो हो फायनल कसं होईल? तुमचा तर सौदा मोल्ड आहे की आता.
हा,
कसं होईल फायनल?
फायनल का?
हां,
छत्तीस ला देऊन टाकू.
मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव तेवीस नव्याण्णव तेवीस चौऱ्याण्णव बावीस सत्त्याण्णव.
नव्याण्णव एकवीस नव्याण्णव तेवीस चौऱ्याण्णव बावीस सत्त्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार.
हो, द्यायचं द्यायचं.
तेहतीसचा मागितला होता, बघून घ्या मित्रांनो. त्याच्या पुढून द्यायचा आहे म्हणाले ते. त्या जोडीचा सौदा चालू आहे मित्रांनो, बघून घ्या.
चाळीसला होती.
मागितली गेली चालूच राहत.
तुमचं तुम्हाला ध्यानानं मागा.
कशाला तुम्हाला मागत बसायचं उगाच धापा धापा करीत होय?
खरेदी खरेदी नाही आणा तुम्ही मागायला ते खरेदी खरेदी देखील नाही तुम्ही मागायला.
बरे मागले.
ते तुम्हाला खरेदी आहे की का संध्याकाळी चोरून आणते ते आम्हाला काय माहिती आहे दादा हो.
आणि द्या आणा. ते बघ, ते टेम्पूला बैल बांधले की नाही, हे चारीच्या चारी त्यानं बैल मागले, दोनच घेतो भावा मला.
हो, आम्हाला आम्हाला ते पत्ता लागला म्हणूनच आम्ही मागायला.
आणि आम्ही सुद्धा
चारीचा पुट्टा चाललाय आम्हाला कळालंय, आम्हाला तेच कळालं चारीचा चाललाय.
हा, चारी चारी मागू लागले म्हणा. हातापायाला चांगले आहेत बैल, ध्यान लावून मागा.
चांगले बैल येतं आणि काम करायचे बैल येतं.
डंगरे का लाखाला दहाला ध्यानानं म्हणा.
हो, माझा आपण त्याला झाकून ठेवायचे.
हम्म, सौदा कर ना काय.
ए मारुती, जरा बोलालो इकडे मी ह्या बैल इथं.
आपण म्हणावं, आपण आपलं असं काय असं.
ते ते अनेक बी ते पॅन्टवर आहे मामा, ते चालूच आहे ते सदा.
हो हो हाय, चालू आहे आम्हाला माहिती.
आम्ही लबाड बोलत काय तुला हातानं काय आम्ही फादी करणार काहीच नाही.
नाही नाही नाही,
इमानदारीनं ते बैल घेतले की नाही, तेच हे बैल मागायला आम्ही.
हो चारीचं ते ना
हा म्हणा, घ्यायचं असलं तर म्हणा, मोकळा
कसं
म्हणलं की आता आता काय म्हणायचं?
मनानं बोला. आणि ह्याच शंभरावर बैल देऊ, काय फॉल्ट निघाला तर आपल्या आपल्या दावण लावून मारा.
पैशाचा काय चाललं?
पैसे पैसेच नाहीत आणलेत आपण, पैशाचं काय
देऊ बी
तुम्हाला पैसे मागणं
ताण
नका हो, खिशातले
आले,
होय.
मागले आम्ही
पैसे मागणं आले ना.
तू आणला असला तरी घरला घेऊन जाय पैसे.
मागला ही खऱ्याची दावा नाही, खोट्याची दावा नवई.
आणलेच नाही तर काय?
पैसे मागणं आले तुम्हाला.
डुप्लिकेट पैसे घ्यायचे आणि काढून घ्यायचं, पैसे द्या आणि बैल घेऊन जा, हे नवं.
पैसे आणले तरी घरला घेऊन जाय
घरला घेऊन जा तुमचे तुम्हाला, आम्हाला देऊ नका.
दोन रोज तुमच्या घरी वापरून तुम्हाला ब- समाधान बरं वाटलं तर ठेवून घ्या, नसतं आमच्या आम्हाला बैल आणून सोडायची.
हा, झुल्या झुल्या बघा दोन रोज आम्हाला परवाशी पैसे द्या गुरुवारी म्हणा.
काय म्हणली की आता काय म्हणायचं नाही हे तसं म्हणू नका काय म्हणायचं ते म्हणा, उगं म्हणायला ते एकला धरून बसा की.
नीट म्हणा. चाळीसला नाही म्हणालो. हा हा, मग मागा डायरेक्ट तुम्ही केवढा घेता मला बरं.
म्हणले की ते आता कमी म्हणले का ते डायरेक्ट
डायरेक्ट कसं मामा पंचावन्न बैल बारके डंगरे इकाले की साठापुरी ती सिंग फोडेले बैल
ध्यान टाकून घ्या.
ध्यान टाकूनच घ्यायचं बैल दाताला आले काय होती नव्हतं काय नाही दाता हे.
इकाले साधाच गोरी आता म्हणा.
बारकाले बारकाले
हा, घ्या ना मागा होते हात.
आपण कमी लावलीत काय?
आम्हाला कोणी देईना हजार पाचशेचे धने आम्ही.
आम्ही मागितल्या काय तुम्हाला सत्तर ऐंशी ला?
आम्हाला कोणी देत नाही लागला. दहा रुपये आणला तर अकरा रुपये विकायचा, असला खेळ आहे आमचा, बाकी काही नाही म्हणा.
बघून घ्या मित्रांनो, या जोडीचे सौदा चालू आहे. सहा दातात का दादा?
सास आहे दादा.
बर, कामाचे पक्के?
मला कामाची पक्की काम नाही.
हो हात.
कस करायचे देऊ का इकडे?
अनुमान करू नका, घ्या रुपयावर मिळाल्या ध्यानानं म्हणा.
लास्ट झाले. मला दोघे बोला, दोघे बोला. त्यातले एक पंधरा द्या, नाही तर न द्या.
घ्या बाबा घ्या. पंधराला म्हणल्यावर पंधराला आणि सोळाला आमच्या पदरात नाही.
देऊ का इकडे?
जर ठोका जाऊ द्या.
हर हर महादेव. साडे बावीस ला.
बघा इकडे. पंधराला घ्या. बघा दात मी याला खोटं वाटतं. बघा दात बघ.
हो, एक लाख बावीस लागले.
ऐ, ना.
उत्तम रामा ए बादगीर मग केवढा केवढ्याला दिले?
सांगू आला ना, हे बैल दाखवर मोठे रान म्हणजे
होय उत्तम मामा, हे गोरे आता केवढ्याला दिले?
हे साडेपाचला दिले मला.
एक लाख बावीस हजार पाचशेला.
बाईला का बस होय.
मित्रांनो, त्या मोठ्या जोडीचा सौदा चालू आहे, बघून घ्या. हे काय या जोडीचा एक लाख पंधरा हजार सांगाले, एक लाख पाच हजाराला घेऊत म्हणाले, बघून घ्या.
काय
होय हो, पैसे येतात जातात किती.
तुम्ही म्हणला नाही मला लाखाला द्या.
एक
आमची काय न्यूज घ्यायला काय हो?
हा चल द्या चल द्या, लाईव्ह सौदा आहे, चल द्या.
एक पंधरा
हा
सौदा जवळ आलाय म्हणून घ्यालो त्याला काय.
नाही नाही, लाखाला
म्हणा या बार म्हणा बयाना घ्या हातामध्ये घ्या घ्या बयाना म्हणा या बार सूर्य तुम्ही राहा डेली
म्हणा घ्या बाया म्हणा म्हणा नीट.
नाही, लाखाला
भरतीला म्हणा जाऊ द्या. तुम्ही म्हणता किती आता काय असं म्हणून नाही आता बुवा ना आम्ही आल्यामुळे राईट मागितली पहिले.
हा एक पंधरा म्हणून मागा की. नाही नाही, राईट नाही.
नाही नाही कसं आहे बस
ऐका सोयरो, एक चाळीस
भाव भाव झाला ना भाव
बसल्यावर
ऐका
कोणा मध्ये
महागामुळे
की.
घ्यायचा, कोणा मध्ये यायचा भाव झाला
ते झालं.
हा कोणाचा
भाव झाला म्हणजे कोण भाव आता त्याचा नाही हो.
अहो द्या हो. हा बघा, चिकोल म्हणून आम्ही काय सांगालो तुम्हाला, हाय चिकोल म्हणून द्यायलो क्लिअर.
ते चित्तल आहे म्हणायला हे करायला.
हा क्लिअर तुम्हाला चिकोल म्हणून द्यायलो की मी त्याच्यात काय? हा
नाही रे, थांब की बाप. नाही नाही, अहो लेकरं
अहो द्या हो, अहो द्या.
नाही सोयरो, घ्यायचे तर हिसाबाने नाही. एकच सांगू काय, फक्त तुमचा सगळ्याचा मान तुम्ही एक दहाला देतो बस.
हा बस
आता ह्याच्या व्यतिरिक्त काही देत नाही.
द्या रुपया द्या.
हा हा हे लाख रुपयाला म्हणाले, एक दहाला देतो बस.
द्याचे झाले द्या. केवढ्याला म्हणले?
ते बी माळकरी माणसं आता म्हणून द्यालो पहिलं.
दहाला आणि कुठे नेऊ काय हे लाखाला द्यायचीत का?
हा नाही, लाखाला तर दहा बारा मागले की हो.
लाखाला द्यायची जाऊ द्या, आता झालं होऊन गेले.
तुम्ही दोघं एकच करायला मागल्या नाही एक आता काहीच
ते मधात म्हणलं ते भरती लाखाला द्यायचीत का? हा हा ते मधात आप्पा, ते मधात म्हणलं आणि
बोला बोला, बोलल्याच होत नाही, बोलत चालत राहा.
नाही नाही नाही, अहो ते ना हजार बारा लाख रुपयाला दहा बारा मागले.
ते लाखाला द्यायचीत का? हा लाखाला द्यायचे झाले तर द्या लाखाला. बघा मग आता द्यायचे नसले तर.
अहो लावून घ्या तुम्हाला, लावून देतो ना.
अहो ला बघून द्या हो.
लावायची काय गरज आहे?
नाही नाही, ओय.
खसखस काय घरी नाही द्यायचे नाही ते घरी.
या जोडीत लाख रुपये मागायले त्या मित्रांनो.
टाइम पाहिजे.
होय मामा, ते काय घरी आहे का? खसखस कर इथं शेतात करावं लागतं इथं.
कुठं बी करावं लागतं रे, कुठे करावं लागतं, टाइम पाहिजे मारी.
पायालाच नाही बरं.
झाला नाही. अहो काय म्हणता सोयरो,
काय की माऊली, काय झालं?
ए आपा द्या हो.
नाही द्यायचं असेल तर सांगा.
द्या.
काय की काय
लाखाला लाखाला मधात मुलाला ते लाखाला जायचं का? एक लाखाला
ते आम्हाला बोलला नाही सोऱ्या.
काय म्हणला?
द्या लाखाला.
हा, ते तुम्हाला बोलला असं.
हे मधात म्हणून आलते, मी म्हणलं भरतीला द्या म्हणले, होईल ते होईल. हा
नाही मी लास्ट यायला फायनल सांगले एक दहाला देतो.
फायनल नाही, फायनल वरी आहे इथं नाही. फायनल फायनल वरी आहे इथं. फायनल कुठं आहे? फायनल वरी आहे इथं नाही फायनल. हा फायनल वर राहते. फायनल आम्हाला
जाऊ दे, माल चांगला आहे. उगा डोसकं खराब करू नको होईना.
दोस्त तुम्ही करायला
ठोकून टाकतो ते गोंडलला.
बदलला.
एक हजार एक लाख दहा हजार
हा
करून टाका की मग.
पुन्हा जवळ आल्यावर मोड नाही.
अहो या पायाकडे शेवटला बशी आहे हो, शेवटला बशी आहे हो.
त्याचे पाय करा. अहो त्याचे पाय करा, त्याचे पाय करा.
तीन तीन जायची रिकाटी काढू नका तुम्ही.
अहो ठोकाहो तुम्हाला द्या ना तुम्ही तुमचे पैसेच होणार.
पैसे काय उधार नाहीत, उधार नाहीत, पाधार नाही का की उधार नाहीत पाधार नाही.
पैसे तर एक रुपये उधार, एक रुपया उधार राहणार नाही.
नेट अहो नेट घ्यावं, रुपयाला राहणो का तुम्ही?
हा राहत
एक रुपयाला राहणो का? इथं अवतार लावून घ्या, पैसे घ्या खर्च.
अवतार लावून दिल्यावर त्याला काय बघा. अहो ह्याला अवतारचे जमाने नाही आता.
त्याला पैशाला कुठं म्हणाले
यायचं फक्त शिकवण म्हणून सांगितलं याला एक लाख रुपये नाही ते अवताला तर द्यायचं होता, पण तुम्ही पैसे देणार खाताय करायला सगळ्या
दुकान मध्ये अवतार लावून देतो का नाही? घाटा तुमचा का ढाईस लाख झाला का घाटा?
अहो ऐका, हे
आम्हाला बैल झाला
नाही घाटा झाला ह्या गोरेमध्ये तुमचा.
आता काही वय नाही जमत.
हा? नाही घाटा झाला का ह्याच्यामध्ये? काय कमाल आहे बा.
काय होत काय लास्ट सांगा, होते काय सांगा.
हा ह्या बैलामध्ये पाय बघा व्हायचे, त्याचे पाय बघून सांगा, त्याचे पाय बघून सांगा ह्याचे.
हा, आयला काय सोयऱ्या तुम्ही काय अहो त्याला देवानं बर्मा देवानं घातला त्याला, आता कुठलं येणार आहे ना.
मग बरोबर वर जरा कमी करणार झालं बरोबर बरोबर मला कळते.
फक्त दहा वीस हजार यायची फायदा व्हावा वाटायला. आम्हाला खड्ड्यात घालायचं.
होय बर्मा देव बरा करणार झाला कमी.
हा, मग ते जमते. एवढी जरी मोरी झाली तर मग जमते.
मोरी
काय मोरी आहे हो? मोरी खाली बघा मोरी.
काय अहो जास्त झालं तर द्या.
ए माऊली, माऊली.
कसं आहे कसं आहे तुझे भाडं ते भाडं
द्या हो. हिडू काढायला ते हिडू घ्या.
तुम्ही व्यापारी आहो, तुम्ही
बोल रे उठा, हिडू बिडू भावाला उठा. गेला म्हणणं झालं. त्याचा आला बघा हिडू. हो साहेब, त्याचा आला हिडू.
सगळ्या तुम्हाला उठतंय.
जोडीचा सौदा मिळता जुळता आहे मित्रांनो, बघून घ्या.
अहो आज आहे ना दहा हजार रुपये इथून खेळ्या खेळ्या मिळतात हो.
आणि हिचे पाय हो,
अहो सोयरे हो, तुम्ही मायच्यानो हे करता हो तुम्ही शंभर टक्के आम्हाला माहित.
आणि ह्याचे पाय काय आम्हाला का दुसरे लाकडानं बसवायचे का हो?
हो सोयरो, हे आहे ते माती आहे, जाऊ द्या, बाकी भानगडी बोलू नका. हाय ते माती आहे. उगा हे पाय माती आहे
तुम्हाला म्हणणार तरी तो ते इथं येरी इनोप चला.
हा.
त्याची माती आहे की?
एक काय काय एकच सांगू काय? हा? घेता का ते? घेत नाही तुम्ही. हा, मग आमचा मान ठेवता काय?
म्हणले रे थांबू ए बरा ए
कस करता सांगा फक्त. हा, गडबड करू नका, विचार करा दोघं जण.
सगळे इकडे व्हा बरं, तुम्ही सगळ्या बाजाराने हिंडू नका, व्हा तिकडे बैलाय पैसे बैलाय पैसे होऊन सौदा करा. चला चला.
त्यानं हे बी लावले नाही तर ते बी लावले नाही ह्याच्या पुढे अजून. होय हो.
या गोऱ्याचा सौदा चालू आहे मित्रांनो, बघून घ्या.
ते काही सांगू नाही तुझी नशीब सगळं
घाटा घाटा की फायदा की पुढे आता त्यांचं.
नफा झालाच काय वाटून मागणार आहो काय त्याला?
ते मरतात की हे वाचतात की आता
अरे काही बी ना मग.
काय माय तुला किती म्हणायचे ते म्हण.
हे इकडं आहे, ते तिकडं आहे, ते तिकडं आहे, ते पडे आहे, ते पडे. तुझ्या घरी जन्मलेले नाही.
कसे द्यायचे?
वाहतुकीचे दोन हजार रुपये देणे ते
पाच झाले, त्याने दोन म्हणाले.
काही बी बोल नाही, दोन हजार रुपये द्या ह्याला, बैल देऊन टाक.
जाऊ द्या, सांगा त्याला पैसे घरी भेटतात, त्याला सगळं माहित आहे.
कमी व्हालेत तीन हजार कसे? पाच हजार काय गुन्हे जात नको. हे हे नाही हे दावा आहेत काय? एका एका ह्याला बत्तीस बत्तीस हजार मागाले, मी देईना झालो.
आवरा आवरा अरे एवढं
तू सांगाव मग पाच हजार मागो.
कुठं करा त्यांचं करा थोडं मध्ये यावं, म्हणजे गोऱ्याचा मालक तेच आहे सांभाळणार.
बरं
हे बघ, हे काय, हे पाच रुपयाचे आहेत, ते तीन रुपयाचे आहेत. फक्त वाहतुकीचे पैसे दोन हजार रुपये हे नाही ह्याला द्यावा. हे बोले त्यांनी तिथे नेऊन सोडा.
कोण द्यायला दोन
हे तुम्ही हे नाही द्यावा.
जाऊ का शांतपणा. हा उगा काय का तुम्हीच करा सौदा.
एका धरा म्हणजे एका बघा बा तुमचं पाच द्या त्याला का आपली घरची गोष्ट आहे म्हणून. होय दादा?
नाही.
हा दुसरा आता ते पाच म्हणाले, तुम्ही दोन म्हणाला, मी अर्धा अर्धा करणार गेलो.
सात आणि आठ म्हणलो नाही.
मी तुमच्याकडून वळालो,
ए मला मार नको.
मी तुमच्याकडून वळालो, बरोबर आहे की नाही दादा?
कोणी म्हणू नका सर का कोणी काही बोलायचं नाही.
हा
धर रे. काही बोलायचं नाही. पडे आहे ते पडे आहे.
हा हा जातो.
तीन हजार रुपये.
मग तीनच म्हणलो मी बी.
जाऊ दे लक्ष्मी बळकट. कोणाचं चांगलं आहे ना खाया खायचं. नाही
देऊन टाकले मित्रांनो, बघून घ्या. हे केवढ्याला दिले रे भ्या?
हो का दोन्ही पडे आहे.
केवढ्याला दिले?
ह्याला दिलं साठ हजारला.
साठ हजाराला देऊन टाकले. चालते ठीक.
द्या सोडून जाऊ द्या.
पैशाने येडा नाही, माणसं बघून येडा झालाय आता.
तोंड चांगलं करून दे लाभ पाचशे कमी द्या.
मोकळ्या म्हणाल पाच हजार कमी द्यायला.
पाचशे कमी द्या, पाच नाही कमी द्यालो.
पाच हजार न कमी द्यायला बैल मागल्यापेक्षा.
मोकळ्यापणा
का ऐकून घे कबड्या, हे सोरे होतं म्हणून पाच हजार न कमी द्यायला.
बघून घ्या मित्रांनो, या शेवरबांड्या जोडीचा सौदा चालू आहे मोठ्या मापामध्ये असलेल्या.
पाच हजार न कमी द्यायला. पाचशे कमी करणार, पाच हजार न कमी द्यायला. तू ते काहीच लावू नको. गेले दिले ते ऐकायला ऐकायचं
बरं ऐकायचे का नाही एवढ्या वेळेस मला सांगा तुम्ही. तटनं घे ना बैल मी तटनं घे ना बैल तटनं घे ना.
मग हा मग दीड लाखालाच घ्या, दीड लाखालाच घ्या.
हा नाही नाही तुम्ही व- वरी घ्या पाच हा- हजार दोन हजार वरी घ्या मग तटीनं घे ना बैल.
तर तट नाही का एकदम.
हा, तट नाही तर काय आम्ही तर एवढ्याला शिकायचेच नाही तर ये काय म्हणलं राजा कोणी हे- हे- हे-
आता ऐका, तुम्हाला पासष्ट म्हणलो रजा रजा ऐकून घे, पासष्ट पासष्ट ला म्हणलो आणि एकदम साठ ला देऊ.
बघून घ्या मित्रांनो, ही जोडी झाली.
काय कला आहे काय याच्यात?
दाताला कशात सांगा देशमुख साहेब.
काहीच नाही कला.
दाताला आलेल्या आहेत.